Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडी बाजार समितीच्या डाळिंब सौदे बाजारात शेतकऱ्यांनी जोरदार जल्लोष केलाय. आटपाडीच्या डाळिंब सौदे बाजारात डाळिंबाच्या दराने विक्रमी उसळी घेतलीय. दर्जेदार मालाची आवक, पारदर्शक सौदेबाजी आणि श्रावण महिन्याच्या मागणीमुळे बाजार चांगलाच तेजीत आलाय. देशभरातील बाजारपेठेत आटपाडीचा माल पोहोचवण्याचे सातत्याने प्रयत्न असल्याने बाजार तेजीत आलाय, असा विश्वास आटपाडीचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांनी व्यक्त केलाय.
एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचावन्न, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये.
आटपाडी बाजार समितीच्या डाळिंब सौदे बाजारात रविवारी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य आणि फटाक्यांचा आवाज घुमला. विक्रमी दराने डाळिंब विक्री झाल्याने शेतकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. श्रावण महिन्यातील वाढती मागणी, दर्जेदार मालाची आवक आणि पारदर्शक सौदेबाजीमुळे बाजारात चांगलीच तेजी पाहायला मिळाली. सध्या दररोज चार ते पाच हजार क्रेट डाळिंबाची आवक होत आहे. आटपाडीसह सांगोला, अकलूज, नातेपुते, माळशिरस, दौंड, इंदापूर, अहमदनगर, अक्कलकोट तसेच कर्नाटकातील विजापूर आणि बेळगाव परिसरातून दर्जेदार माल थेट सौदे बाजारात दाखल होत आहे.
रविवारच्या सौद्यांमध्ये रवींद्र गायकवाड गुरसाळे यांच्या डाळिंबाला प्रति किलो सर्वाधिक तीनशे अकरा रुपये दर मिळाला. शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार बांधावर विक्री करण्यापेक्षा आटपाडीच्या सौदे बाजारात येणे फायदेशीर ठरत आहे. आटपाडीचा डाळिंब बाजार आता केवळ स्थानिक नव्हे तर राज्यभरातील व्यापाऱ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र बनलं आहे. त्यामुळे बळीराजाच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा समाधानाचे हास्य उमटले आहे. देशभरातील बाजारपेठेत आटपाडीचा माल पोहोचवण्याचे आमचे सातत्याने प्रयत्न असल्याने बाजार तेजीत असल्याचे आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी आणि उपसभापती सुनील सरक यांनी सांगितले. बघूया याबाबत उपसभापती सुनील सरक नेमके काय म्हणाले.
बाजार समितीमध्ये आधुनिक सुखसोयी, पारदर्शक कारभार आणि देशभरातील बाजारपेठेत आटपाडीचा माल पोहोचवण्याचे सातत्याने प्रयत्न यामुळे बाजार तेजीत आहे. आपला माल थेट आटपाडी बाजारात आणा आणि योग्य दराचा लाभ घ्या.
Geo Marathi, ते धडक ते धडक.